आई मुलीच्या नात्याची पैठणी. Maharashtra चे वैभव असलेली पैठणी नेसणे हे आजही अनेक स्त्रियांचं स्वप्न आहे. एक पैठणी घडवण्यासाठी काही महिन्यांचा अवधी लागतो. हातमागावर बारकाईने तयार करून मग बाजारात विक्रीसाठी आलेली पैठणी घडवणाऱ्या बायकांना कधीतरी ती नेसण्याची संधी देखील मिळत असेल का? या साध्या पण हळव्या करणाऱ्या प्रश्नावर आधारित पैठणी ही वेबसिरीज OTT माध्यमावर आलेली आहे. या मालिकेचं दिग्दर्शन गजेंद्र आहिरे यांनी केलं असून अभिनेत्री मृणाल कुलकर्णी आणि ईशा सिंह मुख्य भूमिकेत आहेत. पैठणी या वेब मालिकेबद्दल बोलताना Maharashtra ची पैठणी हे एक आत्मविश्वासाचं प्रतीक आहे. कार्यक्रम आणि घरगुती समारंभाच्या निमित्ताने मी असंख्य पैठणी नेसल्या आहेत आणि त्या प्रत्येक वेळी एक वेगळाच आत्मविश्वास माझ्यात जागृत झाला आहे. त्यामुळे पैठणी साडी माझ्यासाठी देखील सर्वाधिक खास आहे. आणि जेव्हा मला समजलं या वेब मालिकेत मी काम करणार आहे, तेव्हा मी येवल्याला गेले आणि हातमागावर कसं काम करायचं याचं 2 दिवस प्रशिक्षण घेतलं. ते शिकताना मला जाणवलं की किती निस्वार्थ आणि निर्मळ मनाने ती एक साडी घडवली जाते. त्यामुळे ही वेबमालिका स्त्रियांना नक्कीच आवडेल, कारण यामध्ये दाखवलेला साधेपणा आणि आई मुलीची कथा ही आपल्या अवतीभोवती घडणारी आहे, असं मृणाल कुलकर्णी यांनी सांगितलं. या मालिकेच्या निमित्ताने मृणाल आणि त्यांच्या आई बीना देव यांच्या आठवणींनाही उजाळा मिळाला. मी आज जे काही करते आहे ते फक्त आईने केलेल्या संस्कारांमुळे. माझ्यात कलेची आवड तिने निर्माण केली. कोणतंही काम उत्तम कसं साकारलं पाहिजे हे तिनं मला शिकवलं. तिलासुद्धा हा विषय फार आवडला होता. पैठणी या महावस्त्राच्या इतिहासाला 2500 वर्षांची परंपरा आहे. गोदावरी नदीच्या काठावर वसलेल्या पैठण या ऐतिहासिक नगरीवरून या वस्त्राला पैठणी हे नाव मिळालं. प्राचीन काळी पैठणला प्रतिष्ठान, पाटण, पट्टून, पोतान, पैठाण अशा अनेक नावांनी ओळखलं जायचं. या शहराला सांस्कृतिक धार्मिक महत्त्व आहे. Aurangabad जिल्ह्यातील पैठण तालुक्याचा वैभवशाली इतिहास आहे. संतांची भूमी, विद्वान पंडितांची विद्यानगरी म्हणून पैठणीची ओळख आहे. प्रतिष्ठान ही राजधानी असणाऱ्या सातवाहन राजवंशाच्या काळात पैठणी साडीच्या निर्मितीला सुरुवात झाली असा ऐतिहासिक ग्रंथामध्ये उल्लेख आढळतो. पैठणी साडीची निर्मिती प्रामुख्याने भारतातून परदेशात निर्यात करण्यासाठी आणि राजकोषात भर घालण्यासाठी झालेली आहे. भारतीय विणकाम, वस्त्राचा पोत, रंगसंगती, नक्षीकाम, टिकाऊपणा, साडी नेसण्याची पद्धत या सर्व गोष्टी विदेशी ग्राहकांना आकर्षित करतात. फार वर्षांपूर्वी पैठणीला विदेशात प्रचंड मागणी असायची. तेव्हापासून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत भारतातून कापड निर्यातीला सुरुवात झाली. गौतमीपुत्र सातकर्णी याने सातवाहन काळात पैठणी निर्मिती उद्योगाला नवी ओळख करून दिली. या काळात हा उद्योग प्रगतीच्या उच्च शिखरावर होता. रोम, इटली या देशात पैठणी वस्त्र मोठ्या प्रमाणात निर्यात व्हायचं. एक पैठणी घडवण्यासाठी कारागिरांना खूप परिश्रम घ्यावे लागतात. पूर्वी पैठणीमध्ये सोने, चांदी, हिरे, माणिक याची सुबत्ता होती. ही साडी हातमागावर रेशीम व सोने चांदीचे जर वापरून तयार व्हायची. पूर्वी पैठणी हे प्रामुख्याने फक्त मोरपंखी रंगातच तयार असायची. तिच्या पदरावर सोन्याच्या धाग्यांनी विणकाम केलं जायचं. एक सहावारी साडी विणण्यासाठी 18 ते 24 महिन्यांचा काळ लागायचा.
साधारणपणे 500 ग्रॅम रेशीम धागे आणि 250 ग्रॅम जर लागते. पैठणीचं वैशिष्ट्य म्हणजे ती दोन्ही बाजूंनी पदर आणि बॉर्डर समानच असते, म्हणजे मागील व पुढील बाजू सारखीच दिसते. कालांतराने पैठणी विविध रंगात जसे लाल, पिवळा, निळा, जांभळा, गुलाबी इत्यादी रंगांमध्ये दिसू लागली. पुढे यादव राजवंशाच्या काळात पैठणीला विदेशात मागणी आली. मराठे, पेशवे यांच्या साम्राज्यात पैठणीला राजाश्रय मिळाला. राजघराण्यातील महिला या साड्यांना पसंती द्यायच्या. राजाश्रयाबरोबर तिला लोकाश्रयही मिळू लागला. Maharashtra च्या संस्कृतीचं वैभव असणारी पैठणी सौभाग्याचं लेणं म्हणून मिरवू लागली. नववधूला पैठणी या महावस्त्राने अलंकृत करून तिची सासरी पाठवणी होऊ लागली. तिला पूजेत मान मिळाला. पंढरपूरच्या विठू माऊली, कोल्हापूरची अंबाबाई यांना खास पैठणी वस्त्र विणून सजवलं जाऊ लागलं. जर आणि रेशीम यांच्या एक एक धाग्यांना तानाबाण्यातून विविध फुले, पक्षी यांच्या आकृत्यांचं नक्षीकाम विणताना विणकर आपला जीव त्या कलाकुसरीत ओततो. ऐतिहासिक वैभव आणि भारतीय कला याचा सुंदर मिलाफ पैठणीत दिसतो. पैठणी विणताना विणकरांनी अनेक पिढ्यांचे अनुभव आणि परिश्रम खर्ची घातलेले असतात. जसा काळ पुढे सरकत होता तशी राजकीय स्थित्यंतरं घडत गेली. परकीय आक्रमणं झाली, निजामशाही आली, इंग्रज आले. सत्ता बदलांमुळे पैठणी व्यवसायाला उतरती कळा आली. पैठणीचा राजाश्रय हळूहळू संपुष्टात आला. दुसऱ्या महायुद्धानंतर सोन्या चांदीचे भाव वाढले. हातमाग जाऊन त्याच्या जागी यंत्रे आली. त्यामुळे हळूहळू पैठणी निर्मितीचे कारागीर बेरोजगार होऊ लागले. ग्राहक वर्गही कमी झाला. परिणामी पैठणीचे कारागीर पैठण शहरातून विस्थापित झाले. अनेक विणकरांना बळजबरीनं स्थलांतरित केलं गेलं. काही पुणे येथे तर काही कारागिरांना व्यापाऱ्यांनी नाशिक जिल्ह्यातील येवला या गावी आणून प्रस्थापित केलं आणि पैठणी निर्मितीचं केंद्र पैठणहून येवला येथे स्थापन झालं. येवला शहरातही 300 ते 350 वर्षांपासून हा व्यवसाय अस्तित्वात आहे. भारताच्या स्वातंत्र्यप्राप्तीनंतर आणि हैदराबाद मुक्तीसंग्रामानंतर शासनाच्या आर्थिक धोरणानुसार पैठण येथे 1968मध्ये पैठणी उत्पादन केंद्र सुरू करण्यात आलं. 1974 पासून पैठणी उद्योगाचा पुनर्विकास करण्याचं काम शासनाच्या Maharashtra लघु उद्योग विकास मंडळाकडे सोपवलं. या मंडळाने पैठण व येवला या दोन्ही ठिकाणच्या विणकरांना उत्तेजन देऊन पैठणी निर्मितीचं काम जोमाने सुरू केलं. परंतु यंत्रयुगामुळे व निर्मितीच्या प्रचंड खर्चामुळे विणलेल्या पैठणीची किंमत अधिक होती. अशावेळी पैठणीला मागणी कमी होऊन विवाहप्रसंगी नववधूच्या वस्त्रांमध्ये बनारसी शालूने पसंतीचं स्थान पटकावलं. पैठणी म्हटलं की साडी हे समीकरण आधुनिक काळात बदललंय. फॅशनच्या असंख्य क्षेत्रात पैठणीने शिरकाव केला असून तिची आंतरराष्ट्रीय झेपसुद्धा उंचावली आहे. 2000मध्ये ब्रिटिश एअरवेज विमानाचा बाहेरील भाग पैठणीच्या नक्षीने सजवला होता. तसेच त्याचे ticket, pen, pencil, T shirt अशा वस्तूंवर पैठणीची नक्षी झळकली होती.
आजकाल तरुण वर्गामध्ये पैठणीची फॅशन म्हणून प्रसिद्धी होत आहे. जसे कुर्ती, जॅकेट, धोती, घागरा, ओढणी, blouse, wall piece, purse, tray, one piece, तोरण, आकाशकंदील अशा अनेक वस्तूंवर पैठणीचा ठसा उमटत आहे. अशा रीतीने राखेतील फिनिक्स पक्षाप्रमाणे पैठणी पुन्हा नववैभव, नवचैतन्य प्राप्त करत आहे. त्यास गती देण्यासाठी व शुद्ध रेशमी जर वापरून तयार होणाऱ्या ओरिजिनल पैठणीचा रुबाब वाढवण्यासाठी अधिकाधिक प्रयत्नांची गरज मात्र निश्चित आहे. पैठणी ही फक्त सहावारी साडी नाही, तर भारताच्या शतकानुशतके जुन्या इतिहासाची कहाणी आहे. Aurangabad या शहरात बनलेली पैठणी साडी आज जगभरात लोकप्रिय आहे. पैठणी साड्या हा महाराष्ट्रीयन संस्कृतीचा अविभाज्य भाग आहेत. साड्यांची राणी मानली जाणारी कांचीपुरम साडी जशी महिलांना प्रिय आहे, तशीच पैठणी महिलांच्या मनावर अधिराज्य गाजवते, हे मात्र तितकंच खरं आहे. पैठणी विणणं हे अत्यंत बारीक नक्षीकाम असतं. त्यावर कोणताही धागा लटकत नाही. आत्ताच्या पैठणी साड्यांना डिझायनर समकालीन टच देण्यासाठी पैठणी साडीवर वेगवेगळे प्रयोग करत आहेत. पण पारंपरिक पैठणीत जी खरी मजा ती बाकी दुसऱ्या साड्यांमध्ये नाही. सुप्रसिद्ध कवयित्री शांता शेळके यांनी पैठणी या कवितेवर त्यांच्या आजीच्या पैठणीचं वर्णन केलंय. त्यातील काही ओळी. वर्षामागून वर्षे गेली, संसाराचा सराव झाला, नवा कोरा कडक पोत एक मऊ पण ल्याला. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले, आहेव पण मरण आले, आजीच्या माझे सोने झाले. अशी ही प्रत्येक महिलेच्या आयुष्याचं सोनं करणारी, सौभाग्याचं लेणं असलेली महावस्त्र पैठणी.